जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
समाज माध्यमावर आक्षेपार्ह व्हिडिओ टाकणाऱ्यावर कारवाईची मागणी. मुस्लिम बांधवांचे धाड पोलिसांना निवेदन. मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याची तक्रार. समाज माध्यमावर मुस्लिम समाजाचे पवित्र ग्रंथ कुराण फाडून व जाळून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवणाऱ्या तसेच दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या रुडकी उत्तराखंड येथील सिद्धार्थ चतुर्वेदी याच्या विरोधात कडक कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी धाड येथील मुस्लिम बांधवांनी केली असून या संदर्भातील निवेदन आज तीस मे रोजी धाड पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी मोहम्मद रिजवान सौदागर, निसार हाजी हुसेन चौधरी, मोहम्मद शमी, अब्दुल रफीक यांच्यासह इतर उपस्थित होते.